“तुम मुझे खून दो, मै तुम्हे आझादी दूँगा” असं म्हणणारे स्वातंत्र्यलढ्यातले अग्रणी नेते नेताजी सुभाषचंद्र बोस यांची आज 129वी जयंती. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी नेताजी सुभाषचंद्र बोस यांना अभिवादन केलंय. नेताजी सुभाषचंद्र बोस यांची जयंती पराक्रम दिवस म्हणून साजरी केली जाते. त्याचं अदम्य साहस, संकल्प आणि देशासाठी त्यांचं अद्वितीय योगदान यांच्या या निमित्तानं आपण स्मरण करतो. त्यांनी निर्भीड नेतृत्व आणि देशभक्तीचा आदर्श निर्माण केला. त्यांचे आदर्श आजच्या पिढ्यांना देखील एक बळकट भारत बनवण्यासाठी प्रेरणा देतात, असं म्हणत पंतप्रधानांनी एक व्हिडिओ पोस्ट केला आहे.
विजनरी थे, साहस तो उनके स्वभाव में रचा बसा था. इतना ही नहीं, वे बहुत कुशल प्रशासक भी थे. महज 27 साल की उम्र में वो कोलकाता कॉरपोरेशन के चीफ एग्जीक्यूटिव ऑफिसर बने और उसके बाद उन्होंने मेयर की जिम्मेदारी भी संभाली. एक प्रशासक के रूप में भी उन्होंने कई बड़े काम किए. बच्चों के लिए स्कूल, गरीब बच्चों के लिए दूध का इंतजाम और स्वच्छता से जुड़े उनके प्रयासों को आज भी याद किया जाता है. अपने संकल्पों को सिद्धि तक ले जाने की उनकी क्षमता अद्वितीय थी. वो अपने साथ भगवत गीता रखते थे, उनसे प्रेरणा पाते थे. अगर वो किसी काम के लिए एक बार आश्वस्त हो जाते थे तो उसे पूरा करने के लिए किसी भी सीमा तक प्रयास करते थे. मैं नेताजी सुभाष चंद्र बोस को नमन करता हूं. देश भर के युवाओं से मेरा आग्रह है कि वे उनके बारे में अधिक से अधिक पढ़ें और उनके जीवन से निरंतर प्रेरणा लें.
नेताजी सुभाषचंद्र बोस यांच्या 129व्या जयंतीनिमित्त सांस्कृतिक मंत्रालयाकडून पराक्रम दिवस कार्यक्रमाचं आयोजन केलं गेलं आहे. 23 ते 25 जानेवारी 2026 दरम्यान अंदमान आणि निकोबार बेटांमधील श्री विजयपुरम इथं पराक्रम दिवस 2026 आयोजित करण्यात आला आहे. भारताच्या स्वातंत्र्य लढ्यातील नेताजींचं अतुलनीय योगदान, धैर्य, बलिदान आणि देशभक्तीच्या चिरस्थायी वारशाचा सन्मान करण्याच्या उद्देशानं देशभरात इतर प्रतिष्ठित 13 ठिकाणी हा कार्यक्रम केला जाईल. मुख्य कार्यक्रम आज श्री विजयपुरम इथल्या नेताजी स्टेडियममध्ये होईल. इथं अंदमान आणि निकोबार बेटांचे नायब राज्यपाल ॲडमिरल डी. के. जोशी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित असतील. ड्रोन शो, प्रसिद्ध कलाकारांचे सांस्कृतिक कार्यक्रम आणि शालेय विद्यार्थ्यांचे कार्यक्रम यांच्या माध्यमातून नेताजींना अभिवादन केलं जाईल. शिवसेनेचे संस्थापक प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांची आज 100वी जयंती.